बातमी अमरावतीमधून. अमरावतीत 100हून अधिक महिलांना विषबाधा झाली आहे. नांदगाव पेठ MIDC मधील कंपनीत कामगारांना विषबाधा झाल्याची माहिती आहे. अन्न किंवा पाण्यातून विषबाधा झाल्याची माहिती आहे. अनेक महिलांना उलट्याचा त्रास होऊ लागलाय. जिल्हा सामान्य रुग्णालयात या महिलांवरती उपचार देखील सुरू आहेत. अमरावतीच्या नांदगाव पेठमधील MIDCतील गोल्डन फायबर कंपनीतील 100हून अधिक महिलांना विषबाधा झाली आहे. पिण्याच्या पाण्यातून या महिलांना विषबाधा झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. या महिलांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात सध्या उपचार केले जात आहेत.
सर, आम्ही फक्त पाणीच पिलो तिथं, नाश्ता वगैरे केला नाही. तर उलट्या, संडास, हे डोकं बिकं सगळं दुखत आहे. हा, काही जण तर लय सिरियस आहे.
तुम्ही किती वाजता हा प्रकार घडला ना?
9 वाजतापासूनच झाला, 8-9 वाजतापासून.
मग तुम्ही आतापर्यंत हॉस्पिटलमध्ये का नाही आले?
नाही, आम्ही तिथल्या गोळ्या घेतल्या ना, एक एक गोळी दिली, ORS चे पॉकेट दिले आम्हाला, ते थोडं आम्हाला बरं वाटायला लागलं मग.
किती लोकांना झाला आता तुमचा अंदाज?
अंदाज 100च्या जवळपास आहे तरी.